हा पूर्वी वाडा असावा किंवा मग दारुगोळा आणि अन्नधान्य साठवण्याचं ठिकाण देखील असू शकतं. इथे पाणी साचलंय पावसाचं. ह्या भिंतींच्या उंचीवरून आणि इकडे बघा हे जिने आहेत, यावरून असं लक्षात येतं की हा वाडा बहुमजली असावा, एकापेक्षा जास्त मजले या वाड्याचे पूर्वी असावेत आणि काळाच्या ओघात ते नष्ट झालेत. या चपेटदान मारुतीचं वैशिष्ट्य म्हणजे त्याचा एक हात चपेट मारण्यासाठी उघडलेला असतो, आक्रमक पवित्र्यात असतो. शेपटीचा जो गोंडा असतो तो डोक्यावरती असतो, त्याच्या पायाखाली एक अवदसा नावाची राक्षसीण असते. तर ह्या शिल्पाच्या बाजूला इथे एक लेन आहे. नमस्कार, एका नवीन व्हिडिओत तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. बारा मावळांपैकी एक असलेल्या लोणावळा मावळ प्रांतामध्ये दोन ऐतिहासिक किल्ले आहेत. या किल्ल्यांच्या जोडगोळीपैकी एक किल्ला खूप प्रसिद्ध तर दुसरा किल्ला तितकाच दुर्लक्षित आहे. सुमारे दोन हजार वर्षापूर्वी सातवाहनांच्या काळात बोरघाटातून चालणाऱ्या संपन्न व्यापारावरती लक्ष ठेवण्यासाठी या दोन किल्ल्यांची निर्मिती झाली. या किल्ल्यांच्या जोडगोळीमध्ये पहिला किल्ला म्हणजे माझ्या उजव्या बाजूला तुम्हाला टोक दिसतंय, हा अतिशय प्रसिद्ध असा लोहगड किल्ला, आणि तितकाच दुर्लक्षित असलेला दुसरा किल्ला म्हणजे माझ्या डाव्या बाजूला जो दिसतोय हा Visapur killa. या दोन किल्ल्यांना जोडणाऱ्या मधल्या गायमुख खिंडीमध्ये आपण उभे आहोत आणि इथूनच आपल्या ट्रेकला सुरुवात होणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये विसापूर किल्ल्यावरती पोहोचणाऱ्या वाटा, किल्ल्यावरती उपलब्ध असणाऱ्या वास्तू, शिल्प, एकंदरीतच किल्ल्याचा संपूर्ण इतिहास आपण जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कनेक्टेड राहा. चला आपण ट्रेकला सुरुवात करूयात. तर मुंबई पुण्यावरून येणाऱ्या आपल्या मित्रांना या किल्ल्याचा प्रवास कसा करायचा याबद्दल थोडीशी माहिती देतो. इथून सगळ्यात जवळचं रेल्वे स्टेशन आहे मळवली. तिथून खाजगी वाहनाने बेस विलेज असलेल्या भाजे गावापर्यंत यायचं आणि तिथून आपल्याकडे दोन पर्याय असतात. अनेक खाजगी वाहनं अगदी गायमुख खिंडीपर्यंत आपल्याला पोहोचवतात किंवा मग आपण साधारणतः एक तासाच्या पायपीटीनंतर या किल्ल्याच्या बेस विलेजपर्यंत म्हणजेच गायमुख खिंडीपर्यंत येऊन पोचतो. मित्र, आजच्या या ट्रेकमध्ये आपल्यासोबत आहेत आपले बंधू अजय पाटेकर आणि आम्ही दोघांनी पुणे प्रांतातले अनेकसे किल्ले सर केलेले आहेत आणि याचाच एक भाग म्हणून आजचा Visapur killa आम्ही प्लॅन केला होता. बघा, गायमुख खिंडीपासून पंधरा ते वीस मिनिटाच्या चढाईनंतर आपण किल्ल्याच्या पायथ्याजवळ येऊन पोहोचतो आणि इथून एक ते दीड तासामध्ये आपण किल्ल्यावरती पोहोचतो. पण झालं काय, आता अंधार पडायला सुरुवात झाली आहे. किल्ल्यावरती पोचे पोचेपर्यंत पूर्ण अंधार पडलेला असेल आणि मग तिकडे जाऊन आपण स्वयंपाकाची तयारी करणार, पिण्यायोग्य पाणी शोधणार, त्यात बराचसा वेळ जाणार आहे. तर त्यामुळं आता आम्ही असा निर्णय घेतला आहे की या पायथ्याजवळच इथे आम्ही टेंट लावणार आहोत. इथे रात्री नाईट कॅम्पिंग करून सकाळी लवकर उठून किल्ल्याच्या चढाईला सुरुवात करणार. तर ह्या कॅम्पिंगची काही क्षणचित्र मी तुमच्यापर्यंत पोहोचवीन, ती देखील बघत राहा. आणि पुन्हा एकदा सकाळी इथून आपण आपल्या ट्रेकला सुरुवात करू. तर चला आता रात्रीच्या तयारीला लागूया. रात्री उघड्या आकाशाखाली तीन दगडांची चूल मांडून त्यावर शिजणारं रात्रीचं जेवण, तंबूमधून दिसणारे दूरच्या गावातील लुकलुकणारे दिवे आणि शेकोटीला बसून आकाशातल्या ताऱ्यांचा प्रवास बघत रात्र सरून गेली. चला तर सकाळ झाली, चांगली सूर्यवरती आलाय आणि इथे समोर पायऱ्या दिसतात, पायऱ्यांचा रस्ता. या इकडून आपल्या मुख्य रस्त्याला सुरुवात होते. चलो चलते है. हो, तर साडेसात वाजता आपल्या ट्रेकला सुरुवात केली आपण आणि लोणावळ्याची गार हवा जाणवते सकाळी तरी. आपल्या उन्हा डोक्यावर यायच्या अगोदर आपण बहुतांशी किल्ला बघून झालेला असेल. बघा, या घनदाट झाडीतून ही पायवाट वरती येते आणि पहिल्याच टप्प्यावरती आल्यानंतर आपल्याला इथे एक पाण्याचं टाकं दिसतंय. पाण्याचं टाकं बघून येऊ. तर बघा, हे पाण्याचं टाकं आहे आणि याच्या ठीक वरती एक शिलालेख आहे, मात्र त्याच्यावरती रंगरंगोटी करण्यात आल्यामुळं त्यात काय कोरलं गेलं ते स्पष्ट दिसत नाही. ओके, तर इथून आता आपण वरती जाऊयात. पहिलं विश्रांतीचं ठिकाण आम्ही निवडलं आहे आणि इथून दोन किल्ले नजरेच्या टप्प्यात येत आहेत. हा इथे लोहगड तर दिसतोयच आहे. इथे समोर बघा, हे जे टोक दिसतंय हा आहे तुंग किल्ला आणि ह्या दोन किल्ल्यांच्या, लोहगडच्या आणि तुंगच्या मध्ये जे पाणी दिसतंय तर ते आहे पवना लेक. बरेच लोक पवना लेकला नाईट कॅम्पिंग करून एकाच दिवशी एक दोन किल्ले रेंज ट्रेक म्हणून करू शकतात. पुन्हा एकदा अगदी थोडासाच भाग वरती राहिला. इथे मागे तटबंदी दिसते किल्ल्याची. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपण किल्ल्याच्या मुख्य दरवाजापाशी असू, जिथून प्रवेश होतोय किल्ल्यावरती. इथे कोणताही प्रवेशद्वार नाही आहे, मात्र सध्या प्रचलित असलेली हीच वाट आहे आणि सोपी असल्यामुळं आपण ह्या वाटेने आलो. पुढे जाऊन बघूयात. हे जे तटबंदीचे दगड आहेत, उरले सुरलेले वास्तूचे दगड आहेत, यावरून आपण अंदाज लावू शकतो. बरीचशी वास्तू ह्या मातीमध्ये गाडली गेली आहे.
पूर्वी इथे दरवाजा असावा असं एकंदरीतच इथल्या रचनेवरून वाटतं आपल्याला. हे बघा, उद्ध्वस्त मोठे मोठे चौकोनी आयताकृती दगड विखरून पडलेले आहेत. हा पूर्वी वाडा असावा किंवा मग दारुगोळा आणि अन्नधान्य साठवण्याचं ठिकाण देखील असू शकतं. इथे पाणी साचलंय पावसाचं. पूर्वी या ठिकाणी अन्नधान्य किंवा दारुगोळा सुरक्षित राहावा म्हणून या वास्तूची रचना झालेली असावी असं आपल्याला असा आपण अंदाज लावू शकतो. आवाज घुमतोय, आपण बाहेर जाऊयात. बघा, आपण या इथून वरती आलो त्या वास्तूजवळून. इथे आल्यानंतर आपल्याला सगळ्यात प्रथम हे आपल्याला असं मोठं पाण्याचं टाकं दिसतं.
पाण्याच्या टाक्यापासून महादेव मंदिराकडे जाणाऱ्या वाटेला इथे दोन पाटे फुटले आहेत. यापैकी उजव्या बाजूला जाणारी पायवाट आपल्याला गडावरच्या उद्ध्वस्त वाड्याजवळ आणून सोडते.
पूर्वीच्या वाड्याचे अवशेष इथे आपण बघू शकतोय. भिंतीचा काही भाग उरला आहे, त्यामध्ये आपल्याला देवड्या दिसतात. आणि त्यानंतर इकडे पलीकडे बघा, हा वाडा पूर्णपणे उद्ध्वस्त अवस्थेत दिसतो आपल्याला. मात्र ह्या भिंतींच्या उंचीवरून आणि इकडे बघा हे जिने आहेत, यावरून असं लक्षात येतं की हा वाडा बहुमजली असावा, एकापेक्षा जास्त मजले या वाड्याचे पूर्वी असावेत आणि काळाच्या ओघात ते नष्ट झालेत. बघा पायऱ्या किती सुबक पायऱ्या आहेत.
हा वाडा सध्या दयनीय अवस्थेत असला तरी आजूबाजूला विखुरलेल्या अवशेषांवरून वाड्याची पूर्वीची भव्यता लक्षात येते.
या इकडून आपण आलो एंट्री केल्यानंतर आणि पुढे आल्यानंतर या दोन वाटा दिसतात. एक उजव्या बाजूला गेली ती वाट वाड्याकडे जाते आणि ह्या डाव्या बाजूची वाट आपण खाली जाऊन बघणार आहोत. तर आता आपण खालच्या वाटेने जाऊ.
विसापूर किल्ल्यावर असणारं हे छोटेखानी पण तितकंच पुरातन शिवमंदिर, लहानशी पुष्करणी, मंदिरासमोर नंदी आणि दुर्मिळ शिल्पकाम केलेली दीपमाळ ही या मंदिराची वैशिष्ट्ये. हे सगळं बघत असताना मन अगदी प्रसन्न होऊन जातं.
मंदिरापासून हाकेच्या अंतरावर काही पाण्याची टाकी आहेत.
आणि या पाण्याच्या टाक्याची रचना बघा, नेहमी अशी केलेली असायची. एक टाकं उंच असतं बघ. आता हे टाकं बघताय ना, याची भिंत खूप उंच आहे दगडाची, आणि मग त्यापेक्षा छोटी भिंत, त्यापेक्षा छोटी भिंत, त्यापेक्षा छोटी भिंत. हे अशी रचना करण्यामागचा एक उद्देश असायचा, म्हणजे काय की हे पाणी ओव्हरफ्लो झालं टाकं भरून की त्याचं पाणी त्या टाक्यात पाण्यात जायचं, तिथून मग त्या पाण्याच्या टाक्यात, आणि मग सगळ्यात कमी उंचीचं पाण्याचं टाकं भरायचं, आणि ते टाकं देखील भरल्यानंतर उरलेलं पाणी बाहेर काढण्यासाठी तिकडे जागा केलेली आहे. आणि खाली तलाव आहे बघा, म्हणजे हे ओव्हरफ्लो झालं की तिकडं तलावामध्ये पण पाणी भरायचं. अशी सगळी उत्तम अशी रचना होती त्या काळची.
गडावरून मावळ प्रांतावर नजर ठेवण्यासाठी बांधलेला बलाढ्य बुरुज दुरूनच नजरेला खुणावत होता. या बुरुजावरून उत्तर पूर्वेला पसरलेला मावळ प्रांताचा विस्तीर्ण परिसर नजरेच्या टप्प्यात येत होता.
उजव्या बाजूची गडफेरी चालू आहे. आताच आपण हा बुरुज बघितला आणि आता आपण पुन्हा चालू आहे महादेवाच्या मंदिराकडून किल्ल्याच्या डाव्या बाजूकडे, जिकडे काही वास्तू आहेत, काही शिल्प आहेत, तोफा आहेत, त्या देखील बघणार आहोत. बघा, तटबंदीच्या पुढे आल्यानंतर इथे जो भाजेगाव बाजूचा दरवाजा आहे आणि ह्या दरवाजाच्याच वरती एक उत्तम अवस्थेतली तोफ दिसते आपल्याला. ॲक्च्युली दोन तोफ आहेत, पुढे पण एक तोफ आहे. आपण त्या तोफांपासून पुढे आल्यानंतर किल्ल्याची मुख्य वाट आपल्याला दिसते, जी भाजेगावातून वरती येते. ही मुख्य वाट म्हणून ह्यासाठी ओळखली जाते कारण प्राचीन ज्या कोरीव पायऱ्या होत्या दगडाच्या, त्या या वाटेद्वारे आपल्याला दिसतात. त्याचप्रमाणे महादरवाजा देखील खाली याच वाटेवरती आहे. हे आहे ते मारुतीरायाचं प्रसिद्ध शिल्प चपेटदान मारुती. या चपेटदान मारुतीचं वैशिष्ट्य म्हणजे त्याचा एक हात चपेट मारण्यासाठी उघडलेला असतो, आक्रमक पवित्र्यात असतो. शेपटीचा जो गोंडा असतो तो डोक्यावरती असतो, त्याच्या पायाखाली एक अवदसा नावाची राक्षसीण असते. तर ह्या शिल्पाच्या बाजूला इथे एक लेण आहे. याच लेण्यांवरून आणि या पायऱ्यांच्या रचनेवरून हा किल्ला सातवाहनकालीन आहे हे सिद्ध होतं. पूर्वी याचा उपयोग अन्नधान्य आणि दारुगोळ्याच्या साठवणुकीसाठी, त्याचप्रमाणे पहारेकऱ्यांना राहण्यासाठी होत असावा असं आपल्याला आढळतं. मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला ह्या पाण्याच्या टाक्या दिसतात. एकूण चार पाण्याच्या टाक्या आहेत.
विसापूर किल्ल्याच्या पठारावर काही पुरातन इमारतींचे अवशेष दुरूनच नजरेला पडतात. या इमारतींमध्ये कोण्या काळी किल्लेदार आणि मातब्बर सरदार मंडळींचा राबता असायचा. काळाच्या ओघात राजसत्ता लयाला गेल्या आणि गडावरील लोकवस्तींचा वावर कमी झाला. कोण्या काळी वैभव मिरवणाऱ्या ह्या इमारतींचं अस्तित्व आज पडके दरवाजे आणि उद्ध्वस्त तटबंदीपुरताच शिल्लक राहिलंय. मात्र गडावरील काही प्राचीन रचना आज देखील मनाला प्रसन्न करतात. त्यापैकीच विसापूर किल्ल्याच्या पाण्याच्या टाक्यात कोरलेलं हे Vir maruti चं शिल्प.
अशा प्रकारचं पाण्याच्या टाक्यात खोदलेलं दुर्मिळ शिल्प फक्त आपल्याला विसापूर किल्ल्यावरतीच पाहायला मिळतं.
मित्र हो, माझ्या मागे बघता हे मोठालं दगडाचं चाक आहे आणि त्याच्या मागे एक वर्तुळाकृती आपल्याला दिसते. हा आहे प्राचीन काळचा चुन्याचा घाणा. पूर्वी गडाच्या तटबंद्या, गडावरच्या वास्तू बांधण्यासाठी या चुन्याचा उपयोग केला जायचा आणि ते मिक्सचर बनवण्यासाठी अशा प्रकारचे घाणे असायचे. याच्या पूर्वी गडावरती अन्नधान्य भरडण्यासाठी अशा प्रकारच्या मोठ्या जात्यांचा उपयोग केला जायचा. हा जात्याचा खालचा भाग आहे आणि आहे त्याच जात्याचा वरचा भाग. त्याला काही छिद्र पाडलेले आहेत जेणेकरून तिथे लाकडाचे खुंटे टोकून ते जातं फिरवलं जायचं. तर ह्या देखील खानाखुणा आहेत त्या काळच्या इतिहासाच्या. मित्र, विसापूर किल्ल्याची गडफेरी आपण पूर्ण केली आहे. आता अखेरच्या टप्प्यावरती एका टोकावरती अशा उभे आहोत जिथून आपल्याला लोहगड किल्ला अगदी जवळ दिसतोय. आपण या किल्ल्यांचा इतिहास पाहिलाच. दोन हजार वर्षापूर्वी बोरघाटाचं रक्षण करण्यासाठी ही जोडगोळी तयार केली होती किल्ल्यांची. त्यानंतरच्या कालखंडात अनेक राजसत्तांनी या किल्ल्यांवरती राज्य केलं. अखेरच्या काळात हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात होता आणि जेव्हा इंग्रजांची सत्ता आली तेव्हा इंग्रजांचा कॅप्टन होता जनरल पॉर्थर आणि त्याच्या नेतृत्वाखाली इंग्रजांनी या किल्ल्यांवरती जोरदार हल्ला केला. मात्र किल्ले अभेद्य होते, अजिंक्य होते. म्हणून त्यांनी काय केलं की सर्वात प्रथम हा Visapur killa जिंकला आणि मराठ्यांना लक्षात आलं की आता जास्त काळ आपण किल्ला लढवू शकत नाही आणि मराठे इंग्रजांना शरण गेले आणि त्याने हा किल्ला खाली केला. तर असा हा किल्ल्यांचा इतिहास आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून इथे येणाऱ्या आपल्या मित्रांना याची मदत होईल. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.